हे आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पण यांचा पगार नेमका किती तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग बघूया. देवेंद्र फडणवीस यांचा पगार हा तब्बल तीन लाख चाळीस हजार इतका आहे, म्हणजेच वर्षाला चाळीस लाख ऐंशी हजार. हे आहे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. हे तर फडणवीसांपेक्षाही जास्त, म्हणजेच चार लाख दहा हजार रुपये महिन्याला पगार घेतात. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांचा पगार आहे तीन लाख नव्वद हजार. उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ यांचा पगार आहे तीन लाख पासष्ट हजार रुपये. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांचा पगार तीन लाख पस्तीस हजार रुपये आहे. तर गुजरातच्या मुख्यमंत्र्यांना तीन लाख एकवीस हजार, तर हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांना तीन लाख दहा हजार रुपये. मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना दोन लाख तीस हजार रुपये इतका पगार आहे. हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांना दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार, तर पंजाबच्या मुख्यमंत्र्यांना दोन लाख तीस हजार रुपये. सर्वात कमी पगार आहे तो त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा यांना. त्यांना फक्त चौतीस हजार रुपये पगार आहे. पंतप्रधान मोदींचा पगार किती हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये पी एम टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.